हा, इकडे लक्ष द्या. आजचा आपला विषय काय आहे? Helping verb. काय आहे?
Helping verb.
Helping verb म्हणजे सहाय्यक क्रियापद.
सहाय्यक क्रियापद.
सहाय्यक क्रियापद म्हणजे काय? मदत करणारे वाक्य. आता काल आपला विषय कोणता झाला होता? प्रोनाऊन्स. प्रोनाऊन्स तुम्ही पाठ केलेत की नाही?
हो मॅडम.
मग हे प्रोनाऊन्स आणि हे सहाय्यक क्रियापद हे दोन्हीचं मिळून वाक्य तयार होते, हो की नाही? मग हे Helping verb म्हणजे काय असते? सहाय्यक क्रियापद. आता याच्यामध्ये काय काय येणार आहे हे पहा, वाचा. काय आहे हे?
M.
Am म्हणजे काय?
आहे.
आहे. Very good. Is.
आहे.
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 Was.
होता.
Were.
होते.
Will.
होईल.
Shall.
करणार.
Can.
शकतो.
Could.
शकता.
Should.
पाहिजे.
Would.
करेल.
May.
शक्यता.
Might.
कदाचित.
Must.
पाहिजे.
Do.
करणे.
Does.
करणे.
Did.
केले.
Have.
आहे.
Had.
Had.
आलं का लक्षात?
हो.
आणि हे डज आहे, याला डोज म्हणायचं नाही. आलं का लक्षात? याला म्हणायचं DOES, does. Does म्हणजे करणे. आता हे क्रियापद, सहाय्यक क्रियापद म्हणजे Helping verb तुम्हाला पाठ करावं लागेल. आलं का लक्षात? तेव्हा तुम्हाला सेंटेन्स बनवता येणार की नाही? मग आता उद्या हे पाठ करून या. चला, आता लिहून घ्या सगळ्यांनी.